पवार कलागौरव हा मुंबईच्या गायिका आताच आमच्या सुरेशजी पवार गुरुजींनी, आमचे पवार गुरुजी यांचं नाव विसरलं होतं, पण त्यांनी आता सांगितलं होतं की कलागौरव पुरस्कारामध्ये मुंबईच्या गायिका शकुंतलाताई जाधव आणि संगीत विशारद सांगोल्याचे आमचे प्रसादजी पाटील यांचंही या निमित्तानं आज या ठिकाणी गुरुजींनी चांगल्या पद्धतीचा उल्लेख केला. खरं म्हणजे हा मरवडे फेस्टिवल हा पुरस्कार अतिशय मोठ्या पद्धतीनं सर्व गावातील ज्येष्ठ युवक, सर्व माता भगिनी त्या सर्वजण मिळून या ठिकाणी हा फेस्टिवल आपण करतोय. खरं म्हणजे एक आनंदाची बाब आहे की या फेस्टिवलमध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकारण न आणता, कारण मरोडेगावच्या या फेस्टिवलमुळं छत्रपती परिवाराने या ठिकाणी महाराष्ट्राला एक मोठं व्यासपीठ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी दिलं. आज ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले, आम्ही अनेक ठिकाणी पुरस्कार बघत असतोय, पुरस्कार देत असतोय, परंतु काही वेळेला पुरस्कार देत असताना सुद्धा गप बसावं लागतं. परंतु गुरुजी, आज छत्रपती परिवाराचं मनापासून आभार मानतो की गावातील अतिशय उत्कृष्ट पुरस्कार म्हणजे श्रावणबाळ पुरस्कार कुलकर्णी यांनाही आपण दिला आणि प्राध्यापक डॉक्टर सूर्यवंशी जे अर्थतज्ञ आहेत यांनाही एक चांगला पुरस्कार एक चांगल्या पद्धतीने आपण परिवाराने म्हणजे त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांच्या पाठीवरती एक शाबासकीची थाप सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आज आपण करतात. खरं म्हणजे अतिशय आनंदाची बाब आहे की आई वडिलाचा सांभाळ केला म्हणून पुरस्कार मिळाला. हे खरं म्हणजे खूप खूप सौभाग्याचं काम आहे, खूप भाग्याचं काम आहे. आज आपल्या गावातून अनेक नवीन नवीन, हे लहान मुलांना जरा शांत बसा, शांत बसा जरा, शांत बसा. आपल्या गावातून नवीन नवीन प्रकल्प, नवीन नवीन योजना या ठिकाणी आपण करताय. खरं म्हणजे अतिशय आनंदाची बाब आहे. लेकीचं झाड असेल, ही योजना सुद्धा अतिशय चांगली योजना. म्हणजे गावातून गेलेली लेक, त्या लेकीला घराची तर ओढ असती, परंतु त्या गावातल्या असणाऱ्या झाडाची सुद्धा ओढ लावणारी आज या ठिकाणी आपण सर्वांनी अशा वेगवेगळ्या कल्पना करून गावाकडे जास्तीत जास्त लोकांचा ओघ येणं आज आपण बघतोय.